सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या story चे छप्पन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता असेच आणखीन थोडे दिवस गेले. मयुरीचा नववा महिनासुद्धा संपत आला होता. मितालीचा बर्थडे साजरा करण्यासाठी सगळे आले होते, पण कुठे जमायचं असा विचार केला आणि लताचं लहान बाळ आहे, मयुरीसुद्धा प्रेग्नेंट आहे, मग तिला प्रवास करणं अलाउड नाही. तर अर्जुनराव म्हणाले, सगळ्यांनी आपल्या घरी या, मितालीचा वाढदिवस इथे इथे सेलिब्रेट करू. आणि मग अभि आणि मितालीला जेवणाची सगळी अरेंजमेंट अर्जुनच्या घरीच केली. दुपारपासून रॉयल लेडीज एकत्र जमल्या होत्या आणि एकत्र मिळून प्रशस्त अशा अर्जुनरावांच्या त्या किचनमध्ये जेवण बनवत होत्या. पण मेघा अजून आली नव्हती. ती ड्युटीवरून येणार होती. तिचा फोन आला होता आणि मयुरी तिला म्हणाली, मेघा तू सावकाशी ये, आम्ही सगळ्या जणी इथे आहोत. आता कोमलसुद्धा प्रेग्नंट होती आणि मिताली मेघाला म्हणाली, मेघा तू जेवायला आली तरी भरपूर आहे, तुझी ड्युटी आम्हाला माहीत आहे. मग तरीही मेघा म्हणाली, मी लवकर येण्याचा प्रयत्न करीनच, माझ्यासाठी काहीतरी काम ठेवा. आणि रॉयल बॉयज मात्र अजून बाहेरच होते. आज मितालीचा बर्थडे होता ना, मग सगळा खर्च अभि करणार होता. आणि सगळ्या रॉयल लेडीज एकत्र आल्या की दागिन्यांचा, साड्यांचा, कपड्यांचा, प्रॉपर्टीचा, सासू सासऱ्यांचा असला विषय नसायचा. विषय फक्त एकच, आणि तो विषय म्हणजे फक्त त्यांचे अफलातून नवरे, अगदी जगावेगळे. मग मयुरी खूप थकली होती, त्यामुळे तिला सगळ्यांनी डायनिंग टेबलवरच बसवली आणि तिला फक्त लसूण सोलायचं काम दिलं आणि पदर खोचून बाकीच्या जणी कामाला लागल्या. मग पातळ मटण, सुखं मटण, तांबडा पांढरा रस्सा, मस्तपैकी जिऱ्याची फोडणी दिलेला इंद्रायणी भात आणि बिर्याणीसुद्धा मयुरी स्पेशल, चैतन्याला आवडते म्हणून, अशी सगळ्यांची आवड निवड जपून स्वयंपाक बनवला. आणि आता रॉयल बॉयज बाहेरच फिरत होते. ऑलरेडी नेहमीच्या ठरलेल्या चौकामध्ये जाऊन अभि सगळ्यांची वाट बघत होता. अर्जुन सचिन फॅक्टरीतून आले. राहुलसुद्धा येत होता आणि चैतन्यनं फोन करून सांगितलं, माझ्याशिवाय काहीच घ्यायचं नाही, समजलं? आणि बाहेर काही खायचं पण नाही, मी येतोय, थोडासा उशीर होतोय मला, पण मी येणार. आणि अर्जुन म्हणाला, चैतन्य आम्ही घेऊन ठेवतो ना तोपर्यंत, पिल्लू पिल्लू आपला टाईम वाचेल. पण चैतन्य म्हणाला, नाहीच, मला बघायचं आहे तुम्ही नक्की काय काय करता. आणि अर्जुन म्हणाला, मला ना या बेण्याचं काही कळतच नाही. नशीब त्याचं पोरगं जन्माला येताना तो तिथं मलाच उभा राहायचं आहे असं म्हणाला नाही, नाहीतर माझ्याच बायकोच्या पोटातून पोरगं येतं का आणि ते माझंच आहे का अशी शंका घेत बसलो असतं हे बेनं. तसे सगळे खूप हसले आणि चैतन्य येईपर्यंत चैतन्यावरच जोक मारत होते.
पण जसा चैतन्य आला तसे सगळेच गप्प झाले, नाहीतर या सरकारी बाबूचे पुन्हा चार टोले खावे लागले असते. आणि मग चैतन्य आला की सगळे गेले गंमत जम्मत विकत घ्यायला. मग कोणतं ब्रँड घ्यायचं ते चाललं होतं. आणि सचिन म्हणाला, अभि नवीन काहीतरी ट्राय करू नको बाबा, आपलं जुनं असेल तेच चालेल आम्हाला. आणि अर्जुनसुद्धा म्हणाला हो. राहुल म्हणाला, का रे नवीन झेपत नाही का तुला? आणि अर्जुन म्हणाला, जुनीची सवय कशी रुळली आहे ना, तीच आपल्याला पसंत आहे आणि पचायलासुद्धा सोपी, वासही येत नाही, असे अर्जुनराव त्या ब्रँडचं कौतुक करत होते. आणि चैतन्य म्हणाला, माकड कशी चव सांगतोय आणि कसं कौतुक करतोयस, बायकोचं कौतुक केल्यासारखं. राहुल म्हणाला, ती फिमेलचंच कौतुक करतोय की तो. आणि दोघेही त्याला नशा करू देतात, दोघींची नशा त्याच्यावर चढते, त्यामुळे दोघेही त्याच्यासाठी सेम आहेत. आणि आता तो सगळा सरंजाम खरेदी केला. इतक्यात कोमलनं फोन केला आणि म्हणाली, अहो केक घेऊन या, नाहीतर तो राहीलच. साडी, ओटी, नारळ ऑलरेडी कोमल घेऊन आली होती आणि सगळी छोटी छोटी कंपनी, बच्चे कंपनी पार्किंगमध्ये खेळत होते. आणि तिथं आशू सगळ्यांचा दादा होता. मग ही रॉयल भूतं आली, त्यांनी हळूच आशूला समोर बघितलं आणि अर्जुन म्हणाला, राहुल पिशवी लपवून घेऊन जा, ते चौकस बेन समोरच आहे आणि पटकन माझ्या बेडरूममध्ये ठेव. आणि राहुल पिशवी घेऊन निघाला. तसा आशू म्हणाला, काका त्या पिशवीत काय आहे? राहुल म्हणाला, खाऊ आहे. आणि आशू म्हणाला, मग द्या की आम्हाला. राहुल म्हणाला, आशू पण लहान मुलांचा नाही ना खाऊ तो. आणि आशू म्हणाला, मग असा कुठला खाऊ आहे जो लहान मुलांनी खायचा नसतो, मला पण पाहिजे. आता चैतन्य आला आणि एक खाऱ्या शेंगदाण्याची पुडी उचलली, त्याच्या हातात ठेवली आणि म्हणाला, बस का आता, चला पटकन. असं म्हणून ते सगळे बेडरूममध्ये निघाले आणि सगळं नेऊन ठेवलं. आणि चैतन्य म्हणाला, राहुल लहान मुलांना कसं कटवायचं तुला तर कळतच नाही, उगीच लांबड लावत बसतो. आणि अर्जुन म्हणाला, हो ना, तिथे जर तुझा नीतू आला असता ना राहुल, मग त्यानं अख्खी पिशवी माझ्यासमोर ओतून ठेवा म्हणून असं भोकाड पसरलं असतं, मग काय केलं असतं? राहुल म्हणाला, दोन झपाट्या दिले असते. आणि चैतन्य म्हणाला, म्हणूनच ते पोरगं तुझ्यावर प्रेम करत नाही. माकडा, मुलांना वेगळी टीक वापरून समजावायचं असतं, तुला फक्त झपाट्याची आणि रपाट्याचीच भाषा कळते, गुडघ्यात मेंदू आहे तुझा. मग आता अर्जुन आत किचनमध्ये आला, मयुरी बसलेली दिसली आणि तो म्हणाला, मयू सगळ्यांना कामाला लावून बसलीस होय नुसती. अगं बर्थडे गर्ल आहे ती आणि तिला तू काम लावलंस. आणि मयुरी म्हणाली, झालं, आले माझे जाचरे नवरे. आणि ती बाकीच्या रॉयल लेडीजना म्हणाली, तुम्ही मला लाग बसा म्हणाल गं, पण हे बसू देतील का, बघ कसे बोलले.
आणि अर्जुन म्हणाला, अगं पाहुणे आहेत सगळ्या म्हणून म्हणालो. आणि कोमल म्हणाली, जिजू कोण पाहुणी, तुम्ही आम्हाला परकं करताय का? मयुरी म्हणाली, आणि जगाला उगीचच वाटतं माझा नवरा खूप लाड करतो माझे, पण घरामध्ये हे असं असतं, एक मिनिट बसू द्यायचं नाही. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू इतर वेळी खरंच तुझे लाड असतात बरं का, पण गरोदर आहेस ना म्हणून व्यायाम करत राहा, फिरत राहा, म्हणजे डिलिव्हरी नॉर्मल होईल, असा हेतू आहे ग माझा. चल चहा ठेव, असं म्हणून तो निघून गेला. आणि कोमल हळूच हसून म्हणाली, जीजू थंड चहा की गरम चहा? तसे अर्जुनराव म्हणाले, तुम्ही थंड घ्या, आम्ही गरम घेतो, नो प्रॉब्लेम. तशा सगळ्याजणी हसायला लागल्या. मग आता चहा पिल्यानंतर केक कापला, मितालीची ओटी भरली सगळ्या जणींनी आणि साधारण तासा दीड तासाने सगळ्यांनी तो सरंजाम मांडून बसायला सुरुवात केली. आणि इतक्यात बाहेर स्कूटी वाजली. सगळ्यांनी ओळखलं की मेघा आली आणि तिने तिचा इन्स्पेक्टरचा युनिफॉर्म चेंज केला आणि ड्रेस घातला. लगेच ओढणी बांधली आणि हात धुवून म्हणाली, काय करायचं आहे बोला बरं, मला ना खूप उशीर झाला ना. आणि मयुरी म्हणाली, अगं बस सगळं झालंय, तुला चहा ठेवायचा का? आणि मेघा म्हणाली, हो खरंच ताई पाहिजे मला चहा. मग सगळ्या जणांसाठी चहा ठेवला आणि बसल्या गप्पा मारत. तयार रॉयल आता या रॉयल भूतांचे ड्रिंक होईपर्यंत यांना गप्पाच मारण्याचेच काम होतं. मग एकमेकींचे किस्से सांगत होत्या, एकमेकींच्या तब्येतीची चौकशी करत होत्या. आणि मेघा म्हणाली, मयुरीताई तुम्हाला नाही, तुम्हाला ना यावेळीही मुलगाच होणार बघा, माझं मन मला सांगतं. आणि मयुरी आता काहीच नाही बोलली. मिताली म्हणाली, ताई पण तुम्हाला काय हवं आता तरी सांगा. आणि मयुरी म्हणाली, मला पण बछडाच पाहिजे, कारण अर्जुनरावांना बछडा पाहिजे. कोमल म्हणाली, आणि मावशी कधी येणार, डिलिव्हरी इथेच करणार आहे ना? मयुरी म्हणाली, आणखीन पंधरा दिवसांनी येणार आहे. मेघा म्हणाली, चैतन्य आलेत ना? लता म्हणाली, हो पण काय गं तू अरे तुरे बोललीस म्हणे, खूप चिडले होते चैतन्य भाऊजी, असं आमचे हे सांगत होते. मेघा हसून म्हणाली, मुद्दामच त्यांची टांग खेचत होते. तसं कोमल म्हणाली, ए बघ तू आत्ता पण अरे तुरे बोललीस. आणि मेघा हसून म्हणाली, काय करू, असंच बोलण्याची सवय लागली आहे, गुन्हेगारांना आहो जाहो थोडीच करणार. आणि मयुरी म्हणाली, अगं पण नवरा आहे तुझा, गुन्हेगार थोडीच आहे. नाही म्हणजे अरे तुरे बोललीस तरी हरकत नाही. आमचे अर्जुनराव तर अरे तुरे बोल म्हणतात, पण माझी जीभ रेटत नाही. पण अरे तुरे तू बोल, पण गुन्हेगार तेवढा समजू नकोस, असं म्हणून सगळ्याजणी हसायला लागल्या. आणि मग अशाच प्रकारे त्यांच्या गप्पा सुरू होत्या. या लोकांचं काही होत नव्हतं.
मयुरी, कोमल त्यांना मिस कॉल देऊन देऊन दमल्या, पण एकानंही मिस कॉलचं उत्तर दिलं नाही आणि कॉल घेतला नाही. अर्जुन म्हणाला, यार मयू कॉल करते, थांब ना घेतो. तसं चैतन्याने फोनवर हात ठेवला आणि म्हणाला, गप्प बस, तुझ्या बायकोला कळा येत नाहीत आणि जरी आल्या ना तरी बाहेर आमच्या बायका आहेत बघायला, लगेच कॉल घेऊ नको. आणि असंच एकमेकांना तंबी देऊन कुणालाच कॉल दिला नाही, घेऊ दिला नाही. साधारण दीड ते पावणे दोन तासांनी या सगळ्यांचं झालं. चैतन्य नेहमीप्रमाणे जेवणाच्या आधी टॉयलेटला गेला आणि सगळा सगळेजण बाहेर आले. शेजारी शेजारी जेवणाची ताटं केली, नवऱ्याच्या शेजारी बायको, असं बसायचं होतं म्हणून. आता सगळे जेवायला बसले आणि बसताना अर्जुनराव म्हणाले, अरे मी कोणत्या साईडला बसू, डाव्या की उजव्या? नवरा कोणत्या बाजूला असतो? आणि राहुल म्हणाला, झोपण्याच्या वेळी कोणत्या बाजूला असतो? त्याच बाजूला झोप. आणि चावट अर्जुनरावांनी वरती बोट केलं आणि म्हणाले, वर. तसे सगळे खूप हसले आणि मयुरीची लाजायला सुरुवात झाली. आणि आता अख्खं जेवण होईपर्यंत काय होणार होतं तिचं माहीत नाही. आणि मग ताटामधला तो सगळा जेवणाचा सरंजाम बघून हे पिताडे रॉयल गँग मेंबर्स खाली वाकून बघत होते आणि म्हणत होते, तांबडा रस्सा, अरे वा, पांढरा रस्सा, अरे वा, सोबत इंद्रायणी भात, मग तर झकासच, असं काय काय सुरू होतं. आणि राहुल म्हणाला, पण अर्जुन इतकं सगळं केलं तरीही ग्रंथालीचे मासे ते तिचेच मासे, त्याला तोडच नाही बघ. आणि मयुरी म्हणाली, मग खायचं की तिच्याच हातचं, नका इथे खाऊ. आणि अर्जुनराव म्हणाले, राहुल मिळतंय ते खा गुपचूप. तसा सचिन म्हणाला, नाहीतर उद्या आपल्याला कोण खा म्हणणार आहे. आणि त्यांच्या या नेहमीच्या वाक्यावर पुन्हा सगळे हसले. लता म्हणाली, कसे बोलतात ना सगळे, जणू काही आम्ही यांना खा म्हणतच नाही. आणि अर्जुन म्हणाला, ए सुरुवात करू नका खायला, नाहीतर चैतन्य चिडेल, तो येईपर्यंत थांबा. आणि अभि म्हणाला, यार अर्जुन इथे मच्छर नाहीत रे, बरं वाटतंय. आणि मग चैतन्य पण आला आणि आल्या आल्याच खाली बसत म्हणाला, अर्जुन तुझ्या टॉयलेटमध्ये किती मच्छर आहेत, मी चार मच्छर मारले, आता मला बक्षीस पाहिजे. राहुल म्हणाला, आता तुला ट्रॉफी द्यायची की प्रशस्तीपत्र? अर्जुन म्हणाला, पण पुरावा काय तू मच्छर मारले, चल आणून दाखव पुरावा, ते मेलेले मच्छर घेऊन ये. मग चैतन्य म्हणाला, पण मी तर ते मच्छर टॉयलेटमध्ये टाकले, आता कसा आणू? आणि अर्जुन म्हणाला, जा परत आणि बुडव त्यात तोंड. तसा मयुरीने त्याला फटका दिला आणि म्हणाली, घाणेरडे कुठले, जेवताना तरी गप्प बसा की. मग अर्जुनरावांनी हाताची घडी तोंडावर बोट असं म्हणून गप्प बसले. मयुरीनं हाताची घडी सोडली आणि म्हणाली, गुपचूप खा, नाटक बंद. मग चैतन्य म्हणाला, मेघा सुक्कं मटण दे की, आमच्या ताटात तर घातलंच नाही. आणि मेघा म्हणाली, आता कुठून देऊ, मगाशी सगळं घेऊन गेला की आतमध्ये तोंडी लावून खायला, आता जे आहे ते आमचं आहे. आणि चैतन्य म्हणाला, ए तू मला गेला म्हणाली.
तसा आगीत तेल ओतत आणि फोडणी घालत अभि म्हणाला, मेघा आमच्या मित्राला तू तू म्हणालीस, त्याची काही इज्जत ठेवली नाही रे बाबा. कोमल म्हणाली, अहो मेघा काय म्हणते माहीत आहे का, गुन्हेगारांना रोज असंच आगाऊपणा केल्यानंतर अरे तुरे बोलून तिला सवय लागली. आणि अर्जुन म्हणाला, म्हणजे मेघा तुला चैतन्य गुन्हेगार वाटतोय? राहुल म्हणाला, अरे वाटायचं काय, तो आहेच गुन्हेगार. अर्जुन म्हणाला, पण त्यानं नक्की केलंय काय, खून दरोडा की माना मारामारी? आणि आता झालं, या सगळ्या रॉयल बॉयजने टायमिंग लावलं चैतन्यवर आणि आजचा बकरा होता चैतन्य. आणि मेघा म्हणाली, भाऊजी जाऊ दे ना हो. आणि सचिन म्हणाला, अगं काय जाऊ द्या, त्याला विचार कोकणात गेल्यावर कोणाचे फोन येतात, आम्हाला सोडतो आणि बीचवर बरमुड्यावर फिरत असतो तिच्याशी बोलत बोलत. तुझ्याशी बोलतो का? आणि मेघा चकित होऊन म्हणाली, नाही माझ्याशी नाही बोलत, तिकडं गेल्यावर फक्त एक ते दोन मिनटं बोलत असेल दिवसभरातून. तसा अर्जुन म्हणाला, मग इतका वेळ कोणाशी बोलतो? असा टाळी देऊनच अर्जुन म्हणाला. तसा खूप सिरियसनेस पसरला रॉयल लेडीजमध्ये आणि सगळ्यात जास्त टेन्शन तर मयुरीला आलं. आणि भोळी मयुरी हळूच अर्जुनरावांच्या कानात म्हणाली, खरंच का हो? आणि अर्जुनराव म्हणाले, हो तो बोलतो, मेघाशी बोलत नाही मग कोणाशी बोलतो? आणि झालं, आता मेघा थोडी सिरियस झाली आणि शांत बसली. आणि मयुरी म्हणाली, ओ अर्जुनराव कशाला उगीच नाही ते विषय काढता, बघा बरं ती किती नाराज झाली. आणि राहुल म्हणाला, वहिनी पण आम्ही खरंच बोललो, तो बोलतो फोनवर पण कोणाशी बोलतो माहीत नाही. मग आता मेघाशी बोलत नाही म्हणजे कोणाशी, हे बघा बाबा तुमचं तुम्ही. असं फेरावारानं अभि, राहुल, सचिन आणि अर्जुनराव म्हणायचे की चैतन्य फोनवर खूप बोलतो पण कुणाशी बोलतो माहीत नाही. आणि सगळ्या बायकांना आता खरं खरं वाटायला लागलं. आणि मयुरीला आता खात्री होती अर्जुनराव असे तसे खरं बोलणार नाहीत. आणि म्हणून ती म्हणाली, आहो घ्या माझी शपथ. आणि चक्क अर्जुनरावांनी मयुरीच्या डोक्यावर लगेच हात ठेवला आणि म्हणाले, बायको तुझी शपथ, चैतन्य दोन दोन तास फोनवर बोलतो, आमच्यापासून दूर जाऊ. तसं राहुलनं सुद्धा सचिननं सुद्धा आपल्या आपल्या बायकोच्या डोक्यावर हात ठेवला आणि असंच म्हणाले. आणि झालं की मेघाला आलं खूप टेन्शन, मयुरीसुद्धा काळजीत पडली. पण आता तिथनं हसी हसू मजाक बंदच झाला. सगळ्यांची जेवणं झाली, रॉयल बॉयज एकीकडे गेले आणि रॉयल लेडीज एकीकडे बसल्या गप्पा मारत. आणि मयुरीला खरंच खूप टेन्शन आलं होतं, कारण हे खरं आहे असंच तिला वाटलं, कारण तिचा नवरा तिची खोटी शपथ कधीच घेणार नव्हता. जीव गेला तरी अर्जुन मयुरीची खोटी शपथ नाही घेणार, म्हणजे नक्की चैतन्याचं बाहेर काहीतरी असणार असं म्हणून ती मेघाला म्हणाली, मेघा खरंच का गं, मला तर बाई भीतीच वाटते. अगं हे खोटी शपथ नाहीत घेत. कोमल म्हणाली, मला मात्र माहीत आहे माझा नवरा माझी खोटी शपथ घेऊ शकतो. मयुरी म्हणाली, पण माझा नवरा नाही तसा करत, आता कसं करायचं?
मेघा म्हणाली, ताई काय एवढं टेन्शन घेताय, असं काही नाही, ते गंमत करतात. मयुरी म्हणाली, मग तू का सिरियस झाली? मेघा म्हणाली, सिरियस नाही झाली, पण त्यांना सवय आहे दुसऱ्याच्या मॅटरमध्ये घुसायचं, दोन दोन तीन तीन तास गप्पा मारत बसायचं आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे, त्याचेच फोन येत असतील. मग आता राहुलने कोमलला रिंग दिली. उशीर झाला होता ना आणि मुलंही झोपायला लागली, मग लवकर घरी जाऊया. पण कोमल आता उठतच नव्हती आणि खूप वेळ झाला, कोणीच फोन घेत नव्हतं. चैतन्य आला आणि म्हणाला, मेघा जायचं नाही का, चल की, उद्या तुला ड्युटी असेल ना? आणि मेघा म्हणाली, आता आम्ही उठणारच नाही, आम्ही इतका वेळ तुम्हाला उठवलं तरी तुम्ही उठत नाही, उशीर करता, मग आता आम्ही बसलोय ना तर आम्हाला बोलू द्या. आणि अर्जुनराव म्हणाले, पण रिकाम्याच बसलाय, जोडीला ग्लास तरी घ्या की, म्हणजे बरं वाटेल. मयुरी म्हणाली, काही गरज नाही, आम्ही अशा पण छान गप्पा मारतो आणि तुम्ही खरंच सगळे जा, अर्जुनरावांना पण घेऊन जा, आज आम्ही पाचही जणी इथे थांबू. आणि अर्जुनराव म्हणाले, किती एका जीवानं राहताय ग पाच जणी, आणि आम्ही सगळे सख्खे भाऊ असतो आणि तुम्ही सख्या जावा असता तर इतकं छान राहिला असता का? आणि आता खरं सांगायचं तर कोणीच ठासून हो म्हणालं नाही, कारण सख्खं कुटुंब असलं की काहीतरी कुरकुर सुरूच असते, विनाकारण हेवेदावे असतात, संपत्तीचे वाद असतात, कामावरून वाद असतात. आणि म्हणूनच ही जोडलेली नाती आणि मित्रत्वाचं नातं देवानं निर्माण केलं असावं, ते खूप आनंद देऊन जातं. त्यात कसलीही अपेक्षा नसते, कुरकुर नसते, किरकिर नसते, असतो तो फक्त निखळ आनंद. मग आता शेवटी सगळ्याजणी उठल्या आणि गेल्या. आणि मयुरी पुन्हा टेन्शनमध्ये येऊन अर्जुनरावांना म्हणाली, होय हो, खरंच चैतन्य भाऊजींचं तसं काही असेल का? आणि तो म्हणाला, नाही ग, वेडी आहेस का? मयुरी म्हणाली, मग तुम्ही माझी खोटी शपथ का घेतली? आणि चालाक अर्जुनराव म्हणाले, नाही, मी शपथ खरी घेतली, तो फोनवर बोलतोय हे खरं आहे की, पण ठेवलेल्याच बाईशी बोलतोय हे असं कुठं म्हणालो मी, <laughs> असेल त्याचं दुसरं काहीतरी काम. आणि त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या मयुरीनं त्याला फटकाच दिला आणि म्हणाली, नालायक कुठले. आणि इतक्यात तिच्या पोटात कळ आली आणि अर्जुन कासावीस झाला आणि तिच्या पोटावर हात ठेवला. थोड्या वेळाने तिला बरं वाटलं. मग आता असेच आणखीन काही दिवस गेले. मयुरीची आईसुद्धा तिच्या जोडीला आली आणि अर्जुनरावांच्या सारख्या सूचना सुरू झाल्या. पण हरकत नाही, फायदा त्यांचाच होता ना, म्हणून ते सहन करतील तेवढं. आणि बघता बघता आता मयुरीला लेबर पेन सुरू झाल्या, त्यासुद्धा रात्रीच्या साडेआठ वाजता. अर्जुनरावांनी गाडी काढली, तिला हॉस्पिटलमध्ये भरती केलं आणि रात्रीच्या दहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी गोरा गोमटा मांसाचा गोळा बाहेर आला. आणि अर्जुनराव मात्र पेपर देऊन हॉट सीटवर बसलेल्या परीक्षार्थ्यासारखे वाट बघत होते.
की काय होईल, रिझल्ट काय असेल. आणि डॉक्टर म्हणाले it's baby boy. आणि अर्जुनराव खुश झाले. त्यांनी पुन्हा रॉयल गँग मेंबरवर पोस्ट केली, बाप झालो रे, बछडा झाला. आणि सगळ्यांनी त्यांच्यावर रात्रीचाच अभिनंदनाचा वर्षाव सुरू केला आणि लहान मुलांसारखे बच्ची पार्टी मागायला लागले.